नमस्कार मित्रांनो, आज आहे 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन. तर आज आता आम्ही जाणार, आता जस्ट निघणारच आहोत आम्ही विसर्जनासाठी. तर चला बघूया काय काय होतं पुढे.
तर मित्रांनो, आज आहे गणेशोत्सवाचा दुसरा दिवस, पण आपला देव आहे 1.5 दिवसाचा, त्यामुळे आपला आज आहे विसर्जन. तर विसर्जन असल्यामुळे दुपारी येणार आहेत एरी पोरा आमची.
डुगू, काल किती जिंकलं?
500.
किती?
500.
500. मग आता मग पार्टी बिर्टी काय?
नाही भेटणार.
तोबा तोबा, थारा मूड खराब कर दिया।
तर आता आलो तुषार दादांच्या घरी. तुषार दादा, गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
यांनी दांडी फोडलेली हो लगातार, योच यो दांडी फोडतं.
काय?
ब्लॉग आहे अजून काय बारीक पोरण गेलं.
या ना, पिझ्झाची गाव दे, तू हरवतो पिझ्झा दे.
खतरनाक.
ऐका ना सगळे तुम्ही.
काय करा ना.
हांडीला घेतलं की 14,000 ते खपवायचे आपल्याला.
का रे भाई, एवढा शॉक का झाला तू?
सबस्क्रायबर आहे.
किती किती सबस्क्रायबर्स आहेत?
17,200 काय तर.
होतं होतं समथिंग समथिंग काय तर. शॉक झाला बघून डायरेक्ट.
बैगन.
भाई, गणपती व्हायची वाट बघतोय. चल मग, बाय बाय. विसर्जनाची पूजा चालू आहे आता. अभिषेक काय करतात, तो काय चालू आहे. आता विसर्जन होईल 1.5 दिवसाचा. किती मोठी जबाबदारी दिली हो. ठीक आहे भाई, पुण्याचं काम करतो तू.
काय पावसाला आले, पाऊस असं नाही व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
दरवर्षी 2 वर्षाशी एकदा पाऊस अशी होतो,
2 वर्षाची वर्षाची एकदा.
2 वर्षाशी एकदा 1.5 दिवस.
अरे बाप्पा मोरया! असं वाटतं.
लय बेकार वाटतं भाई, का पाऊस नव्हता भरायला पाहिजे एवढी इच्छा होती, फक्त पाऊस नव्हता भरायला पाहिजे विसर्जनाच्या वेळेस, बाकी काहीच वाटत ना.
पाऊस पाऊस नव्हता पाहिजे. बरोबर.
एवढा पाऊस नसता भरला ना अर्धा तास आम्ही गड आला सिंह गेला असं नसतं वाटलं, आता सगळाच गेल्यासारखं वाटतं.
ट्रॅफिक इथं असतं ना वेदन? ट्रॅफिक डेली असतं ना ट्रॅफिक.
पोचलो आता. आता इथंच गणपतीचं विसर्जन होणार आहे. इथं आमचं गणपती विसर्जन होतं. आपण याच्यावर पण नेऊ शकतो आणि जर आपल्याला स्वतःहून विसर्जित करायचं असेल तर इकडे जाऊन स्वतःहून पाण्यात उतरून असा विसर्जित करू शकतो आपण. हे याच्यात नेतील तर डायरेक्ट तिथपर्यंत, मग नंतर तिथं त्यांचा देवाचं विसर्जन होईल. आरती झाली. मोरया मोरया. आता हे डायरेक्ट तिथे नेतील त्या साईडला ना, तिथे जाऊन विसर्जित करतील देवाला.
मोरया रे बाप्पा मोरया.
यांना भीती पण नाही वाटत बघ त्यान
पतंग बा पतंग.
नाशे वेदन.
माझ्या कसं
हे इथं स्वतःहून विसर्जित करतात आहे आणि इथं आपला चाललो मी आता पुढे. बाकीचे येतील आता मागून, सगळी येतील आता. आणि आता पावसाळ्याचा दिवस आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्या साईडला पण आता ट्रॅफिक आहे. इथं बघा, फुल केमिकल, फुल केमिकल. गावात एवढा केमिकलचा असा वास सोडतात नाही फॅक्टरीवाला, जाम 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 केमिकलचा वास सोडतात. एवढा असं पोल्युशन होतं ना इथे. ट्रॅफिक इथे एवढी असते ना. आता हा तो वरचा तो ब्रिज आहे आणि हा खालती जो आपला रोड आहे ना, वरती ब्रिज आहे. त्या ब्रिजचे तर बघा आता पूर्ण हा वरपर्यंत ब्रिज पॅक असेल आणि हा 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 रोड पण फुल पॅक एकदम. आणि पुढे सिग्नल आहे ना, त्याच्यामुळं तो अशी वाट लागलेली आहे इथं गावाची पण. गावाच्या कमानीजवळ गावात पोचल्या पोचल्या अजून एक विसर्जनाला निघली सगळी. मग घरी पोचल्यावर केली थोडीशी आरती इथे. आरतीचा हा व्हिडिओ आणि मी इथं पकवाज होतो बघा. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. आणि thank you, आपल्या 17,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले यूट्यूबवर. आणि त्या पहिल्याचा जो व्लॉग होता फर्स्ट इयरचा फर्स्ट डे, त्याच्यावर 22K views आले इन्स्टावर आणि यूट्यूबवर पण आले, बऱ्यापैकी आले. त्यासाठी thank you. आता बघू आता पुढचा ब्लॉग कधी येतो. तर चला, बाय बाय.